स्किनच्या आजाराचे पेशंट आणि केसाच्या आजाराचे पेशंट यांनी आपल्या डाएटवर लक्ष द्यायला पाहिजे. तर त्यामध्ये प्रोटीन्सचं काय महत्त्व असते? फक्त जिममध्ये जाणाऱ्या लोकांनी प्रोटीन्स घेतलं पाहिजे असं नसते, तर प्रोटीन्स प्रत्येकाला गरजेचं असते. आणि जेव्हा स्किन आणि हेअर रिलेटेड इश्यूज होतात तेव्हा त्या प्रोटीनचं आपल्या शरीरात काय काम असते हे आपण बघूया. तर प्रोटीन्सचं आपल्या शरीरात काय काम असते आपल्याला माहीतच आहे की प्रोटीन मसल बनण्यासाठी उपयुक्त असते आणि त्याला आपण बिल्डिंग ब्लॉक्स म्हणतात. लहान मुलांना प्रोटीनची जास्त गरज असते कारण त्यांच्यामध्ये त्यांची ग्रोथ होत असते आणि त्याला आपण म्हणूनच बिल्डिंग ब्लॉक्स म्हणतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही हॉर्मोन्स आपल्या शरीरात असतात, ग्रोथ हॉर्मोन, इन्सुलिन, हे याच्यासाठी पण प्रोटीन्सची गरज असते आणि त्याच्यामुळे हे हॉर्मोन्स आपल्या मेटाबॉलिझम, चयापचय आणि आपल्या ग्रोथ रेग्युलेट करतात, म्हणून या हॉर्मोन्सची गरज असते आणि त्यामुळे प्रोटीन्सची गरज असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली इम्युनिटी, इम्युन फंक्शन वाढवण्याचं काम प्रोटीन्स करतात. म्हणूनच आधीच्या काळातसुद्धा जेव्हा काही इन्फेक्शन पेशंटला व्हायचं, काही दीर्घकाळ आजार व्हायचे, जसं की लेप्रसीचे आजार आहे किंवा TBचा आजार आहे, त्यामध्ये डॉक्टर पेशंट्सला दररोज अंडं खायची ॲडवाईस देत होते, ज्याच्यामुळे त्यांची ताकद वाढेल असं सांगत होते. तर एग्समध्ये प्रोटीन असतात म्हणूनच ते पेशंटला एग्स घ्यायला सांगत होते, कारण इम्युनिटी कमी झाल्यामुळेच त्यांना असे इन्फेक्शियस आजार झालेले आहेत आणि मग इम्युनिटी ते आजार आपले जंतू लवकर निघून जावे म्हणून कोणतेही दीर्घकाळ आजार झाल्यास आपण प्रोटीन इंटेक वाढवायला सांगतो. तसंच जेव्हा आपल्याला समजा वेट जास्त झालं आहे आणि आता वेट कमी करायचं आहे, अशा वेळेस मग जर आपण भूक लागली आहे तर प्रोटीन खाल्लं तर प्रोटीनने फुलनेस येते, सटायटी येते आणि मग आपल्याला दुसरं दुसरं काही पण खायची क्रेविंग्स होत नाही. जंक फूड खायची, गोड खायची, कोणाला सवय असते काहीतरी गोड खायचं आहे किंवा काही तळलेलं खायचं आहे, ते खायची इच्छा होत नाही, कारण प्रोटीनने मग पोट भरून जाते. आणि स्किनमध्ये आता स्किन जे आहे त्याच्यामध्ये केरॅटिन, हेअरमध्ये केरॅटिन असतं आणि स्किनमध्ये इलॅस्टिन आणि कोलॅजन असतं. तर स्किनच्या खाली हे फायबर्स असतात, अप्पर लेअरच्या खाली. तर कोलॅजन आणि इलॅस्टिन जर आपल्या शरीरात कमी पडलं तर आपली स्किन टाईट नाही होत, लूज होऊन जाते. म्हणून स्किन टाईटनिंगसाठी, फर्म होण्यासाठी हे कोलॅजन आणि इलॅस्टिन गरजेचं आहे. तर नाहीतर मग एकदम ड्राय स्किन होणार, कारण स्किन बॅरियरचे जे कंपोनंट्स आहेत ते पण प्रोटीनने बनलेले असतात. स्किन बॅरियर म्हणजे आपलं स्किन आपल्याला प्रोटेक्टिव्ह फंक्शन देतं, बाहेरच्या जंतूपासून प्रोटेक्ट करतं. तर हे जर नाही आपल्या ह्याच्यात नसलं तर मग आपल्याला बाहेरून कोणतेही जंतू एंट्री घेतील, स्किन बॅरियर वीक होऊन जाईल आणि ड्राय स्किन होईल, थिन पातळ त्वचा होईल आणि थिन स्किनमुळे एजिंगचे चेंजेस पण जास्त होतील. तर हे सगळे बदल जर आपल्याला आपल्या आहारामध्ये, डेलीच्या आहारामध्ये प्रोटीन्स नसले तर हे सगळे बदल आपल्या स्किनवर दिसतात. याच्या उलट जर आपण प्रोटीन्स ॲड्युकेट घेतला तर आपली स्किन, आपली त्वचा चमकदार, तजेलदार होते आणि स्किनची हेल्थ चांगली राहते. तसंच हेअर शायनी आणि स्ट्रॉंग होण्यासाठी प्रोटीनची गरज असते, कारण हेअर बनलेलं आहे केरॅटिनपासून आणि केरॅटिनसुद्धा प्रोटीन आहे. तर मग आपल्या डेली रुटीनमध्ये आपण समजा इंजुरी झाली तर वूंड हिलिंगसाठी पण प्रोटीनच कामात येतं. त्यामुळे कोणतीही इंजुरीपासून जर लवकर रिकवर व्हायचं आहे तर आपण प्रोटीन इंटेक घ्यायलाच पाहिजे. आणि सर्जरी, कोणता मोठं ऑपरेशन झालेलं आहे त्याच्यानंतर रिकव्हरीमध्ये पण डॉक्टर ॲडवाईस करतात की प्रोटीन इंटेक घ्या. तर या सगळ्यामधून रिकव्हरी व्हायला प्रोटीनची गरज असते. तर आता बघूया की डेली किती प्रोटीन खायला पाहिजे आणि कशामधून हे प्रोटीन मिळतं. तर डेली रिक्वायरमेंट आपल्या प्रोटीनची असते 1 ग्राम आपल्या पर kg body weight. म्हणजे समजा 60 kgचा फिमेल किंवा मेल आहे तर त्यांना दररोज अप्रॉक्सिमेटली 60 ग्रॅम प्रोटीन दररोज खायला पाहिजे. तर खूप सारे म्हणजे मॅक्झिमम लोक 60पर्यंत खातच नाहीत दररोज. आपल्या इंडियन डाएट असं आहे की त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट म्हणजे चपाती, राईस हे जास्त घेतो आणि भाजी किंवा वरण थोडं कमी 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 क्वांटिटी घेतो, त्यामुळे ते प्रोटीनची डेलीची रिक्वायरमेंट फुलफिलच होत नाही. डाळ जर बघितली तर 10 ग्राम एका वाटीमध्ये 10 ग्राम प्रोटीन मिळतं. मग आपण 2 वाटी सकाळ संध्याकाळ डाळ घेतली तर 20 होते. अंडं जर घेतलं तर अंड्यामध्ये 8 ग्राम असं प्रोटीन जर मिळाला तर 2 अंडे 2 टाईम घेतले तर 16 होईल, तर 16 आणि 20 असं 36 ग्राम होतील. तर अजून आपल्याला डाएटमध्ये अजून प्रोटीन आपल्याला ॲड करावं लागेल. तर काय काय सोर्सेस आहे? Vegetarian sources, non vegetarian sources. तर व्हेजिटेरियन सोर्सेस जे आहे त्याच्यामध्ये सगळ्या डाळी, मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, चना डाळ हे सगळे डाळी येतात. दुसरं आहे मटकी, मोड आलेली मूग आणि मटकी, मग चना, राजमा, छोले आणि वटाणे हे सगळे कडधान्य. त्याच्यासोबतच आपले नॉनव्हेज जे असतात त्याच्यामध्ये पण जास्त प्रोटीन्स असते, पण आपण मिक्स घेतलं पाहिजे. व्हेजिटेरियन सोर्स आणि नॉन व्हेजिटेरियन सोर्स दोन्ही मिक्स प्रोटीन्स घ्यायला पाहिजे. एग्समध्ये प्रोटीन, एग्सला रेफरन्स सोर्स ऑफ प्रोटीन म्हणतात. आणि दुसरं जे आहे फिश आणि जेवढे पण हे आहे सी फूड आहे त्याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि मीटमध्ये प्रोटीन असतं. तर आता कोणकोणते आजार आहेत जसं आता स्किनचे जे बॅरियर डिस्रप्शनचे आजार आहेत, म्हणजेच एक्झिमा आहे, खाजवतं खूप, सोरियासिस आहे, त्याच्यामध्ये स्किन ड्राय झाली आहे, बनत नाही आहे व्यवस्थित, या सगळ्या आजारांमध्ये प्रोटीन इंटेक राहायला पाहिजे. आणि फक्त पिंपल्समध्ये पण प्रोटीन्स इंटेक घ्यायला पाहिजे, पण मिल्क प्रोटीन अवॉइड करायला पाहिजे. मिल्क आणि दही हे पण प्रोटीनचं सोर्स आहे. मिल्कपासून बनलेले पनीर हे सगळे प्रोटीनचे सोर्स आहे, पण याच्यात एक्स्ट्राची शुगर न घालता आपण घेतलं पाहिजे. आणि ॲक्ने म्हणजे पिंपल्सच्या पेशंटनी लिमिटेड मिल्क प्रॉडक्ट्स घेतले पाहिजे. तर असं सगळं बॅलेन्स डाईट घेऊन आपण आपली प्रोटीन रिक्वायरमेंट जर कंप्लीट केली तर आपल्याला शायनियर हेअर आणि आपली स्किनची तजेलता बनण्यात मदत होते.